नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील शेंद्रा कामगार येथे मांगीरबाबा यात्रेला मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली आहे. यामध्ये पोलीस बंदोबस्त, आरोग्य सेवा मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून देण्यात आली आहे. संस्थांच्या वतीनं मोठ्या प्रमाणात व्यवस्था करण्यात आली, तसेच ग्रामपंचायतीच्या वतीनेही मोठ्या प्रमाणात पाणी इतर सुविधा उपलब्ध करून देण्यात आली.
मी सरपंच प्रतिनिधी गावाच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
काय काय कार्यक्रम असतात आज?
आज दाखवणे मांगीर बाबाला, परत येणाऱ्या सर्व भाविकांची ग्रामपंचायततर्फे सुविधा, पाण्याची सुविधा करणे, दवाखाना आहे, पोलीस प्रशासनाकडून संरक्षणाचे काम आहे, ग्रामपंचायतच्या वतीनं स्वच्छतेचं हे केलं जात आहे, सर्व नियम पाळले जातात.
तरी किती भाविक येत असतील आता?
अंदाजे दोन दिवसामध्ये भाविक येतात तीन ते अडीच ते तीन लाख.
कचऱ्याचा प्रश्न गंभीर आहे.
कचऱ्याचा प्रश्न हा सोडवलेला आहे ग्रामपंचायतनी, कचऱ्या निर्मूलन हे केलेलं आहे, त्याच्यासाठी घंटा गाडी लावलेली आहे दोन.
लाईटची सुविधा काय आणि पोलीस पोलीस बंदोबस्त कसा आहे?
लाईटची सुविधा, लाईटची सर्व सुविधा केलेली आहे. लाईटला जास्तीच्या ट्रान्सफॉर्मर दोन दिलेले आहेत एम एस सी बीनं.
एक्स्ट्रा असतात दोन.
हा, आणि पाण्याचं नियोजन जे आहे तर टँकर दहा, दहा टँकर लावलेले आहे सर्व. आणि पंचायत समितीचे सुद्धा दोन तीन अवेलेबल झालेले आहे.
या अ, तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळावा मांगीर बाबा देवस्थानला, त्यासाठी अ, ग्रामपंचायत स्तरावर काही प्रयत्न सुरू आहे का?
ग्रामपंचायत ऑलरेडी ब दर्जा भेटलेला आहे ऑलरेडी, आणि त्याच्यासाठी भविष्यामध्ये सुद्धा आता पुढं होईल काय.
किती वर्षापासून जत्रा होती आपल्या इथे?
आता अंदाजे आम्हाला तर काही सांगता येणार नाही, पण सत्तर पंच्याहत्तर वर्षाच्या
भविष्य काळामध्ये मंदिराच्या विकासा- विकासासाठी काय प्रयत्न केले जाणार?
चालू आहे. निधी जसा निधी उपलब्ध होईल शासनाकडून किंवा एखाद्या मंत्रीकडून, आमदाराकडून, खासदाराकडून, त्या हिशोबाने ते प्रयत्न चालू असतात.
आता शहराचे पालकमंत्री संजय शिरसाट यांना भेटणार आहे का तुम्ही या संदर्भात?
हा हो, भेटू एक. आणि ट्रस्टवाले सुद्धा त्याच्यामध्ये ट्रस्ट आम्ही दोघं मिळून तिथं जाणार आहोत.
या निमित्ताने भाविकांना काय आवाहन करणार?
भाविकांची जी सुविधा आहे, त्यांना पाणी पाहिजे, त्यांना
काही आव्हान काय करणार भाविकांना?
अग्निशामक दलाची गाडी पण त्यांचे पण ते आपत्कालीन व्यवस्था पण त्यासाठी पण आहे.
आपत्कालीन व्यवस्था.
महापालिकेने काही शौचालय वगैरे दिले?
नाही दिले. महापालिकेने आम्ही मागणी केली होती टॉयलेट मोबाईलची, पण ते मिळाले नाहीये.
अत्यावश्यक वस्तू.
मी शेंद्रा ग्रामपंचायतचा उपसरपंच. काल रात्री बारा वाजायला मांगीरबाबा यात्राची आरती झालेली. तिथून मग आपलं बोकडे कापणं, त्याच्यानंतर नवस फेडाला लाखो भाविक लाखो संख्येने उपस्थित राहत आहे. आणि ग्रामपंचायतच्या वतीनं व मांगीरबाबा ट्रस्टच्या वतीनं पिण्याचे पाणी, त्याच्यानंतर प्रशासनाच्या वतीनं चार मोठाले टँकर बारा बारा हजार लिटरचे देण्यात आलेले आणि आरोग्य विभागाकडून त्यांनी आरोग्य कॅम्प ठेवलेला आहे इथं चार दिवसासाठी. कोणत्याही भाविकाला उन्हाचा काही ताप सर्दी काही होऊ नये त्यासाठी त्यांनी इथं सुविधा दिलेली आहे. आणि आमची प्रशासनाला एकच मागणी राहील भविष्यासाठी, मांगीर बाबा ट्रस्ट व ग्रामपंचायतच्या वतीनं आम्ही जेवढ्या लागेल तेवढ्या भाविकाला सुविधा पुरवतो. फक्त एकच विनंती आमची प्रशासनाला, का भविष्यात यात्रेसाठी आम्हाला जागा अवेलेबल नाही, थोडी प्रशासनानं जागासाठी आम्हाला मदत करावी. आमच्याकडून पाठपुरावे चालू आहे कागदोपत्री.
मांगीर बाबाची यात्रा सुरू झाली, ग्रामपंचायत वतीने काय काय भाविकांना सुविधा उपलब्ध करून
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मांगीरबाबाची यात्रा रात्री बारा वाजेपासून चतुर चतुर्थी संपताच सुरू झालेली आहे आणि मांगीरबाबाची आरती करून यात्रेला प्रत्यक्ष प्रारंभ झालेला आहे. यामध्ये ग्रामपंचायत आणि यात्रा कमिटीच्या वतीने ही यात्रा भरवण्यात येते आणि या यात्रेचं नियोजन यात्रा कमिटी आणि ग्रामपंचायतच्या वतीने करण्यात येते. यामध्ये येणाऱ्या भाविक भक्तांच्या सोयी सुविधेसाठी पाणी, रस्ते, लाईट, अपघात वगैरे टाळण्यासाठी पोलीस यंत्रणा यंत्रणेची सुरक्षा, त्यानंतर काही इन्सिडेंट्स घडले असल्यास अग्निशमन दलाची सुद्धा इथे तत्परता आहे. नागरिकांच्या येणाऱ्या भाविक भक्तांच्या आरोग्यासाठी आरोग्य पथक येथे पंचायत समिती अंतर्गत नेमलेले आहेत. यामध्ये रस्त्यांची रस्ते सर्व मोकळे केलेले आहेत. यात्रेसाठी मोठं पटांगण तयार करण्यात आलेलं आहे आणि पाण्यासाठी खाजगी टँकर प्लस शासनाचे टँकर असे दोन्ही मिळून टँकरद्वारे पाण्याची उपलब्धता केलेली आहे.
पार्किंगसाठी काही सुविधा आहे?
पार्किंगसाठी सुविधा आहे. यात जे खाजगी शेतकरी आहेत, खाजगी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये दोन चारही कोपऱ्यांना पार्किंग व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे.
सुरक्षेचा एक महत्वाचा आहे, त्या दृष्टीने काही सीसीटीव्ही वगैरे बसवले का?
यात्रा कमिटी आणि ग्रामपंचायतच्या वतीने सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले आहेत, जेणेकरून काही चोऱ्या चपाट्या वगैरे घडू नये यासाठी हा हे पाऊल उचललेले आहे.
मंदिराच्या विस्तारण विस्तारासाठी काही प्रयत्न केले जातात का?
मन, मन, मंदिराला तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न चालू आहेत. त्यासाठी ग्रामपंचायतीने काही ठराव शासनाकडे प्रस्तावित केलेले आहेत.
मंदिराला तीर्थस्थळाचा पण दर्जा मिळाला आहे, त्या दृष्टीने काही शासन स्तरावर पाठपुरावा सुरू आहे का?
याबाबत ग्रामपंचायतीने ठराव वगैरे घेऊन शासन दरबारी पाठवलेला आहे आणि पुढील आता ते शासनाच्या वर अवलंबून राहील तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळ मिळणे किंवा न मिळणे.
सर, हे चार दिवस यात्रा चालत किती भाविक येण्याची शक्यता आहे?
साधारणतः या यात्रेमध्ये आठ ते नऊ लाख नऊ लाख भाविक भक्त येतात आणि आपले आप आपापले नवस पूर्ण करून घेतात.
या निमित्ताने भाविकांना काय आवाहन करणार?
भाविकांना हे आवाहन करू इच्छितो की भाविकांनी येताना मास्क, उन सध्या उन्हाळा हा कडक उन्हाळा चालू असल्यामुळे भाविकांनी सुरक्षेच्या दृष्टीने आणि उन्हापासून बचाव करण्यासाठी शिस्तीचे पालन करणे, त्यानंतर उन्हापासून बचाव करण्यासाठी टोप्या, रुमाल, मास्क यांचा वापर करणे, थंड पाण्याची बॉटल जवळ बाळगणे, अशा काही सुविधा अशा काही सूचना आम्ही ग्रामपंचायततर्फे देऊ इच्छितो.
धन्यवाद. आपलं नाव?
माझं नाव चव्हाण नामदेव, मी ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत शेंद्रा कामगार.